काऊन का भाऊ, काल दुपारी कशाला बोंबलत होतास?
बोंबलू नाही तर का करू ता? हा, मला सांग, काल जीवतीचा सण होता, वडे बनवला बायकोनं. मला म्हणते तुम्ही ऑफिसला आल्यावर वडे खाल तुम्ही. हा, तर मी नाही का नेमका ऑफिसवरून आलो होतो, तर मी तिला नाही का म्हणलो का वडे कुठे आहेत? हा, तर ते म्हणते का मी आता बनवायचीच आहो. हा, मग मी काय झाला, मला थकलो होतो ना, तर मी आहे ना वडे न खाता नाही का झोपून गेलो. आणि मी तिला सांगितलं होतं झोपाच्या पहिलं का माझे वडे ठेवजो, उद्या सकाळी मी नाही का टोपलीतून वडे खाईन. अशी गोष्ट झाली आमच्यामध्ये.
मग काय झालं तर का मग अं, दुसऱ्या दिवशी वडे नाही खाल्लास का तू?
कोटचे वडे ना कोटचा का सपातो माझ्या ब- बकरे ते बायको मिळून असे दबा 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 बका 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 खाल्ले. हा, आणि असे असे पोकाले लागले. मी विचारलो सकाळी माझे वडे कुठे आहेत म्हणून, तर ते म्हणते कुठचे वडे, आम्हालाच तर नाही पुरले काल रात्री, एवढे तर संपले. म्हणजे पाय गड्या, मी का ना झोपलो याच्यासाठी कष्ट करतो, कामाला जातो, मेहनतीला जातो, तर हे मला का ना वडे नाही देतील. हा, हे असे लप लप खातील, बायकोला समजायला नाही पाहिजे, दोन वडे ठेवायला पाहिजे. हा, जाऊ दे म्हणलो, आपलेच बायका बरोबर, तर चला बाबा खाल्ले असतील वडे आपले जो सगळे, म्हणून मी चालला गेलो बाबा मी कामावर. अचानक नाही का कामाची नाही का दुपारी लवकर सुट्टी होऊन गेली. बायकोले माहीतच नाही आहे दुपारी येणार आहे म्हणून. अरे हे नाही का अशी टोपली धरून नाही का अशी वडे नाही का लप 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 खात होती. हा, मग पाय आता हा केवड्याची हो, म्हणजे मी मले सकाळी सांगायचा का वडे संपले आहेत म्हणून, आणि हे दुपारी आपली टोपली धरून खायची, हे अशी फुगाची, आणि मी राहीन ना असा, म्हणजे हा केवढा माझ्या गुन्हा हो का नाही? मग बोंबलीन नाही का का सांग बरं तू.
हा हो बरोबर आहे का, असं नाही करायला
हा मग
पाहिजे काय दोन.
दोन तरी वडे नाही ठेवायला पाहिजे का?
हा मग मग मला बोंबलला बरोबर होता का नाही सांग बरं. हा, जीवतीचा सण ना मला वडे नाही, हा?
बरोबर आहे, बरोबर.
माझ्याच पाया पडतात ना, मला वडे नाही देत, पाया खायला पडतात तर वडे नाही देत तर. हा, म्हणले का मी का नागो भाव का दूध टाकला देवावर आणि चालला गेला. हा, असं नाही झाला पाहिजे. आता नागपंचमीला तरी मला दूध आणि वडे भेटले पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे, सांगतो वहिनीले वडे द्याले.
हो.